हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळी सकाळी बायकोने ऑर्डर दिली की ही जाळी उघडून द्या. त्याप्रमाणे तिला ती जाळी उघडून दिली. गरम होतं भरपूर. बाहेरचा नजारा बघत बघत ब्रश उरकून घेतला. ब्रश करतो ना करतो तेवढ्यातच पाणी आलं. मग पटपट चूळ भरली आणि पाणी भरायला घेतलं, कारण पाणी 15 ते 20च मिनटं असतं आणि सकाळी पाणी भरायचे काम माझ्याकडे असतं.
हॅलो, सकाळचं त्यांचं आंघोळ आणि पाणी भरायचं आवरेपर्यंत माझी रोजची डब्याची घाई असते. भाजी बनवायची, चपाती बनवायची, त्याची घाई असते. तर आज बटाट्याची भाजी करत आहे, लाल बटाट्याची भाजी. भाजीला काय निवडूनच ठेवलं नव्हतं काल घाईघाईमध्ये, तर मग बटाटा नेहमी असतोच, त्यामुळे बटाट्याची लाल भाजी पटकन होते. तर भाजी झाली आणि नंतर चपात्या करायला घेतल्या. पहिलं सगळ्यात आधी चपातीचं कणिक भिजवून घेते आणि नंतर मग भाजी करते, भाजी टाकते. भाजी शिजेपर्यंत मग कणिक पण भिजतं चांगलं आणि नंतर मग पोळ्या चांगल्या येतात, चपात्या चांगल्या येतात. मग जास्त काय चपात्या करायच्या नसतात, तिघच जण आहोत त्यामुळे त्यांच्या मोजक्या चपात्या असतात, माझ्या आणि सिद्धूची चपाती असते. सकाळचं पटकन आवरून होतं मग एकदाच जेवण, नंतर मग फक्त कुकर लावायचा बाकी राहतो. सिद्धूसाठी डाळ भात लावायचा असतो. तर इथे डब्बा भरत आहे त्यांचा, चपाती आणि लाल बटाट्याची भाजी. दोघांचंही ठरलेलं जेवण आहे आणि सिद्धूचं पण ठरलेलं जेवण आहे, तर तेवढंच मोजकंच म्हणजे बनवतो, एक्स्ट्रा असं बनवून ठेवत नाही मी. तर इथे टिफिन रेडी झालेला आहे त्यांचा आणि आता 2 बॉटल घेऊन जातात ते, 1-1 लिटरची एक बॉटल आहे. तर मी सब्जा टाकते दोन्ही बॉटलमध्ये थोडं थोडं. आता गरमी भरपूर आहे तर सब्जा टाकलेलं पाणी पिलेलं चांगलं असतं, हायड्रेटेड राहतं त्यामुळे.
पाणी भरून झालं आता माझं. बाहेरचा नजारा बघू शकता. सकाळी सकाळी मन प्रसन्न वाटतं, पक्ष्यांचे किलबिलाट आवाज ऐकायला. दाढी माझी भरपूर वाढलेली होती. मम्मी पप्पा सारखे ओरडतात, दाढी वाढले जरा दाढी करत जा, नीट नाही वाटत तुला दाढी. चला तर मग दाढीचं अतिक्रमण हटून भेटतो तुम्हाला. चेहरा चकाचक झालेला आहे दाढी करून. मम्मी पप्पा दाढी केली फायनली मी. आता तुम्ही बोलायचं नाही, ओरडायचं नाही मला. चला तर आता नाश्ता करून घेतो, लेट झालाय मला.
तर त्यांची देवपूजा करताना किंवा मग कधी कधी ते गेल्यानंतर मग मी चहा घेते माझा. मग चहा आणि चपाती खायला मला भरपूर आवडते. सकाळचा तोच नाश्ता असतो माझा. तर माहेरी असताना मी पेल्यामध्ये चहा प्यायची, म्हणजे आमच्याकडे पेला असायचा. तर इथे पेला नाही आहे, त्यामुळे मी ग्लासमध्येच चहा घेते मस्तपैकी. आणि चपाती अशी कडक केलेली आवडते मला. तर चहा चपाती खायला या तुम्ही पण. चहा चपाती खाईपर्यंत यांची जाण्याची वेळ झालेली आहे ऑफिसला. तर हे निघालेत ऑफिसला जायला. 3 दिवस त्यांचं वर्क फ्रॉम होम असतं, 3 दिवस त्यांचं ऑफिस असतं. तर 3 दिवस घरून असतं काम, तेव्हा बरं वाटतं जरा घरी असलं की. चला, गेले मिस्टर ऑफिसला.
गाडी आपली पार्क करून चाललो आता मी स्टेशनला ट्रेन पकडायला. सकाळी सकाळी कामावर जाणाऱ्यांची घाई चालू आहे, लगबग चालू आहे. मी आता रेल्वे स्टेशनला पोहोचलोय. ट्रेन आज सकाळी काय तर ट्रेनचा खोळंबा झालेला. ट्रेन नेहमीप्रमाणे 20-25 मिनटं लेट होते, त्याच्यामुळे जी भेटेल ती ट्रेन पकडून जावं लागणार होतं. इथे 9:43ची परेल ट्रेन आलेली, पण परेलला गर्दी असते भरपूर, त्याच्यामुळे मी काय जायची घाई नाही केली. त्यानंतर 9:47ची ठाणा पकडली मी. आज सुदैवाने पटकन मला विंडो सीट भेटली, बसायला भेटलं प्लस विंडो सीट भेटली. ट्रेनला तशी गर्दी कमी होती, बहुतेक सर्व उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी गावी असतील, त्याच्यामुळे गर्दी कमी होती. दादर स्टेशन येणार होतं, त्यामुळे उठलो मी. उतरायला गर्दी असते भरपूर. उतरलो दादर स्टेशनला. दादर स्टेशनला उतरल्यानंतर गर्दी बघू शकता तुम्ही. आता हा ब्रिज चढून मी बोरिवलीला जाणारी ट्रेन पकडणार. मला माहीमला जायचं असतं, त्याच्यामुळे सेंट्रलवरून वेस्टर्नला जाण्यासाठी हा ब्रिज आहे. बोरिवलीला जाणारी स्लो ट्रेन पकडायला 1 नंबरवर जावं लागतं. हा 1 नंबरचा ब्रिज, इथून उतरायचं. दादरला आहोत आपण. दादरचे मार्केट बघू शकता आपण. खाली फुलमंडई असते इथे. बोरिवलीला जाणारी ट्रेन आता आपली आलेली आहे इथे. ट्रेनमध्ये मोकळी असते ट्रेन, चर्चगेटवरून सुटते म्हणून, त्यामुळे दादरला आल्यावर बसायला भेटतं लोकांना. मला 2 स्टेशन नंतर उतरायचं होतं, त्यामुळे बसलो नाही. उतरले आता मी माहीमला. चला ऑफिसला जायला निघतो आता, लेट झाला ऑलरेडी.
ऑफिस वॉकिंग डिस्टन्सवरच आहे, 5 मिनिटाच्या अंतरावर आहे स्टेशनपासून. हे मच्छी मार्केट माहीमचं. इथे मावशी मच्छी विकायला बसलेत, बघू शकता तुम्ही. ताजी ताजी मच्छी असते. पोचले मी ऑफिसमध्ये, फ्रेश वगैरे होतो आणि कामाला लागतो आता. मेल वगैरे चेक करून झाले आणि जे पेंडिंग वर्क आहे आता आधीचं ते चालू करतो बनवायला. 1-2 प्रोजेक्ट बाकी आहेत, ते बनवून घेतो पटपट. तोपर्यंत तुम्ही निशा आणि बाळ घरी काय करते बघूया आपण आता.
सगळं आवरून झालेलं आहे माझं आणि सिद्धूचे कपडे असते ते हातानेच धुते आणि बाकीचे पण थोडेसे कपडे होते ज्यांचा कलर वगैरे जातो मशीनमध्ये, वॉशिंग मशीनमध्ये टाकल्यानंतर, तर असे कपडे पण धुवून घेतले. आणि त्यांचं एक नवीन टी शर्ट होतं, दीदीने आणलं होतं त्यांच्यासाठी, तर ते पण धुवून घेतलं हातानेच. फर्स्ट वॉश हातानेच करायचं नेहमी. तर बाळाचे बरेचसे कपडे होते ते धुवून घेतले आणि ते वाळत घालत आहे बाहेरच. बाहेर पटकन कपडे सुकतात. आता 4-5 महिने आम्ही घरातच कपडे वाळत घालत होतो. जसं तुम्ही ब्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहितीच असेल की मी सांगितलं होतं की बाजूच्या घरामध्ये रिनोव्हेशनचं काम चालू होतं, त्यामुळे कपडे आतच घरातच वाळत घालत होते. सिद्धू झोपलेली होती, त्यामुळे ही कामं पटापट आवरून घेतली आणि मग ती उठल्यानंतर तिचा नाश्ता वगैरे झाला आणि मी देवपूजेला लागली आहे. देवपूजा करताना मस्त देवांची गाणी लावलेली आहे. सिद्धूला पण आवडतात काय काय ठराविक गाणी ऐकायला. तर अच्युतम केशवम हे तिचं फेवरेट गाणं आहे देवाचं. तर इथे माझी देवपूजा झालेली आहे. मस्त एकदम प्रसन्न वाटतं देवपूजा केल्यानंतर आणि फ्रेश वाटतं एकदम. सिद्धूची पण आंघोळ वगैरे झालेली आहे नंतर आणि दोघीजणी बोलत बसलेलो. ती बघते मी काय रेकॉर्ड करते काय ते. आणि जेवण वगैरे झालेलं आहे आमच्या दोघींचं आणि म्हटलं काहीतरी साफसफाईचं काढूया, थोडं लवकर जेवण झालंय तर. तर बरेच दिवस झाले शेगडी साफ करायची राहिली होती. तर हे vookiचं hard stain spray चं मी आणलं होतं, तर ते मी म्हटलं की मारून ठेवूया आणि नंतर मग थोड्या वेळाने मग शेगडी चांगली घासून घेऊया. तर ते थोडा वेळ टाकलेलं मी 10-15 मिनटं आणि नंतर मग त्याच्यानंतर साबण पावडर जी असते आपली ती थोडीशी टाकली आणि घासून घेतलं व्यवस्थित असं सगळीकडून शेगडी. तर शेगडी ते घासताना मी तिथे बर्नरला काहीतरी म्हणजे ठेवायचं विसरून गेले, वाटी किंवा डिश काहीतरी ठेवा तुम्ही. तर माझ्याकडून चुकून बर्नरवरती पण थोडंसं उडलं गेलं, तर माझ्या लक्षात नाही आलं पटकन.
तर इथे व्यवस्थित शेगडी मी घासून घेत आहे आणि मस्त त्याचे डाग वगैरे सगळे निघालेत वुकीने. नंतर मग मी एक ब्रश होता यूज केलेला, तर त्याने ते असे तेलकट असे डाग असतात राहिलेले, तर ते काढायचं ट्राय केलं, थोडं थोडं निघालं. अजून एखाद दोन दिवसानंतर परत मी घासेल, म्हणजे जे राहिलेलं आहे ते पण निघून जाईल. पण बऱ्यापैकी क्लीन झाली छानपैकी. पण हे सगळं करायला मला जवळजवळ 1 तास लागला आणि पूर्ण घामाघूम झालेली मी पूर्ण करताना. हे दुपारचे ऑलमोस्ट 2 वाजलेले करेपर्यंत सगळं. तर मस्त एकदम शेगडी क्लीन झालेली आहे, बरं वाटलं. पण असं एवढी 1 तास मेहनत करून 2 वाजेपर्यंत मेहनतीचं चीज झाल्यासारखं वाटलं. आणि ते थोडे थोडे डाग राहिलेले आहेत, तर मग आता 1-2 दिवसांनी परत मी ते क्लीन करेल, म्हणजे निघून जाईल पटकन. आणि इथे तुम्ही माझी हालत बघू शकता, पूर्ण घामाने भिजली आहे मी.
हाय गायज, दुपारचे 2 वाजलेत, कामं उरकले, आता भूक लागले भरपूर. निशाने आपल्याला बटाट्याची भाजी आणि चपाती दिली, या जेवायला. जेवण झालं, आता जरा शतपावली करून येतो, जरा पाय मोकळे करतो. खालती आलो, वातावरण जरा ढगाळ ढगाळ होतं, पाऊस पडेल की काय असं वाटत होतं. गरम पण भरपूर वाढले. एसी मधून बाहेर आलं ना एकदम अंगाची लाई लाई होते. इथे गॅरेज आहे, गॅरेजमध्ये या नेहमी अँटिक अँटिक गाड्या असतात. आता पण एक कार उभी आहे, बघू शकता तुम्ही तिला कशी त्यांनी कलर वगैरे चेंज केलाय. जुना मॉडेल आहे भरपूर. ऑफिसच्या जवळच एक गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये जाऊन बसेल बोललो, पण आज दुर्दैवाने ती गार्डन बंद होती, त्याच्यामुळे परत फिरलो. थोडी थोडी हवा लागत होती इथे. चला जाऊया आता ऑफिसला. आलो ऑफिसमध्ये, कामं उरकून घेऊया पेंडिंग राहिलेली. निघालो आता ऑफिसमधून, संध्याकाळचे 6:15 वाजलेत. जरा घाई आहे ट्रेन पकडण्याची. 6:40ची माझी ट्रेन असते दादरवरून, अंबरनाथ ट्रेन. बघूया आता लेट झालं ऑलरेडी, भेटते की नाही ती ट्रेन. गरम भरपूर होते बाहेर. मच्छी मार्केट हे बंद झाले आता. पोचले आता मी माहीम स्टेशनला. या ट्रेन गेली, थोडक्यासाठी ट्रेन गेली. आता परत 5-10 मिनिटं थांबावं लागेल. आली ट्रेन, 6:30 वाजलेत. बघूया आता 10 मिनिटात आपण पोचतोय का दादरला. माटुंगा रोड आणि दादर 2 स्टेशन आहेत.
चला तर ट्रेनमध्ये चढतो आता. आलोय आपण आता दादरला उतरूया. गर्दी आहे भरपूर उतरायला. इथे प्लॅटफॉर्म छोटा आहे त्याच्यामुळे पटकन गर्दी होते इथे. 6:36 झाले, 4च मिनिटं राहिलेत. बघूया ट्रेन भेटते का. 6:36ची कर्जत लागलेली इथे. 6:39 झाले. आले ट्रेन 6:40ची अंबरनाथ. ते कर्जत लावलेली आणि आले अंबरनाथ. आलो ट्रेनमध्ये, ट्रेन फुल भरलेली आहे. मला साईडला उभं राहायला जागा भेटली. आलं स्टेशन. स्टेशनला गर्दी बघू शकता तुम्ही. पटपट उतरावं लागतं, नाहीतर तुम्ही तिथेच अडकून राहणार. गर्दी बघू शकता तुम्ही. प्रत्येकाला घरी जायची घाई असते. माणसं पळत धावत लटकत ट्रेनचा प्रवास करत असतात. आलोय आता. गेली ट्रेन. वरती आलो. आता स्टेशनच्या बाहेर पडतो इथून. कंटाळा आलाय चालायचा. कंटिन्यू उभा राहून राहून पाय दुखायला लागतात. गाडीजवळ पोचलोय आता. गाडी आपली इथे उभी पार्क केलेली. आलोय बिल्डिंगमध्ये. चौथ्या माळ्यावर राहतो आम्ही. गड चढायला वैताग येतो हा 4 माळ्याचा. सवय झाल्या त्याच्यामुळे काय वाटत नाही. जिन्यावरून जाताना मस्त छान छान कोणी कोणी काय काय घरामध्ये केलं असतं जेवण, त्याचा सुगंध येत असतो. आलो आता, बघूया बाळ आणि निशा काय करते.
हाय बाबा आला.
सिद्धू बाबाला बघून एकदम खुश झाली.
आ बाबा आला सिद्धूचा.
नेहमीच आहे तिचं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत बाबा नसतो ना, मग बाबा आल्यानंतर ती खुश होते भरपूर. आणि ते आल्यानंतर आम्ही लगेचच जेवायला बसतो. जेवण तर झालेलं असतं, 7:30पर्यंत जेवण होऊन जातं. तर मग दोघंजणं जेवायला बसलो आम्ही आणि बाळाला पण जेवायला घेतलंय. जेवणामध्ये आज मस्तपैकी दोडक्याचं कालवण, भाकरी आणि भेंडीची सुकी भाजी आहे. या सगळ्यांनी जेवायला. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसं काय वाटला, आमच्या दोघांचं डेली रुटीन पूर्ण दिवसाचं तुम्हाला कसं काय वाटलं ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच तुम्हाला daily vlog बघायचे असेल तर ते पण कमेंट करून कळवा.